जय रामचंद्र आयवळे पाटील. श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा या आखाड्याचं मी सुरुवात केली दोन हजार नऊ साली. या आपल्या पुरावा शिवकालीन मर्दानी युद्ध कलेचं लोकांना आजच्या काळात जे विसर पडलेला आहे ते लोकांना माहिती व्हावी, आपली जुनी कला लोकांनी आत्मसात करावी. आणि आताच्या ज्या सामाजिक आपण गोष्टी बघतोय त्याच्यामध्ये महिला, मुलं, मुली या सर्वांना स्वसंरक्षणाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं अशी ही कला आहे. आपला शारीरिक व्यायाम प्रकारही चांगल्या पद्धतीनं होतो याच्यामध्ये. या दृष्टीनं आम्ही दोन हजार नऊ साली चालू केलेला आखाडा, याच्यामध्ये आजपर्यंत आम्ही जवळपास पाच सहा हजार विद्यार्थी आम्ही शिकवलेले आहेत. आता सध्या एक दीडशे विद्यार्थी आपले वर्ष महिनाभर प्रॅक्टिस करत असतात. दररोज वेगवेगळ्या बॅचेसमध्ये प्रॅक्टिस असते. याच्यामध्ये आपल्या शिवकालातील युद्धकलेतली लाठी, तलवार, दानपट्टा, भाला, कट्यार, खंजीर, माडू, जबरदंड, विटा असे विविध शस्त्र असतात आपल्या ऐतिहासिक, याचं आपण प्रशिक्षण देत असतो. आणि याच अनुषंगाने आम्ही सोशल मीडियामार्फत वगैरे आपले जे कार्यक्रम वगैरे होतात त्याचा आम्ही त्याच्यावर पोस्ट करत असतो. त्यातून गेल्या वर्षी दोन तरुणी कामाच्या कॉन्टॅक्ट केला होता. एक स्पेनची होती, एक इटलीची होती, ज्यांना ही कला शिकण्याची इच्छा होती. गेल्या वर्षी त्या गणपतीमध्ये आल्या होत्या, आमच्या इथे लाठी दानपट्टा याचं प्रशिक्षण घेऊन गेल्या आणि त्यांच्याच कॉन्टॅक्टमधून परत आता जे आहे लॅटोया ही जर्मनीतून आलेली आहे. दहा दिवसाचा आम्ही गेल्या वेळचा रिस्पॉन्स बघून आम्ही दहा दिवसाचं वर्कशॉप आयोजित केलं होतं, जे सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या काळात होतं. उद्या संपेल ते. तर याच्यामध्ये आम्ही ठेवलं होतं की लाठी, तलवार, दानपट्टा, लाठीची फाईट असे वेगवेगळे प्रकार आम्ही शिकवावे दोन सेशनमध्ये, सकाळी आणि संध्याकाळी आम्ही. तर आता ही तिथून आम्हाला कॉन्टॅक्ट करून ॲडमिशन घेतलं होतं. तर त्याच्यामध्ये आता ती लाठी खेळते, तलवार खेळते, दानपट्टा खेळते आणि आता फाईटचं वगैरे प्रॅक्टिस करते ती. दररोज सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास असे सहा तास ती प्रॅक्टिस करत असते. आणि पहिल्या दिवशी आम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती त्याच्या पुढे आमचं प्रात्यक्षिक असतं, त्याच्यामध्ये ती इंटरेस्टेड आहे की ती परफॉर्म त्याला करायचंच आहे. मग ही कला आपली जी महाराष्ट्राची परंपरागत कला ही जगभर पोहोचावी या उद्देशाने आम्ही या कलेचा प्रचार प्रसार व्हावा या दृष्टीने आम्ही वर्षभर कार्य करत असतो. त्याच्याच अनुषंगाने एक वर्कशॉप घेतलं होतं, त्याच्यामध्ये आम्हाला या विद्यार्थिनी सहभागी झाली आणि ती आता आपल्यासमोर त्याचं एक लाठीचं प्रात्यक्षिक सादर करेल. धन्यवाद.